रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सद्गुरू भेटीची तयारी आयती त्यांनी कशी केली ते पाहत होतो. त्याचं कारण असं की तिथं जाऊन काय मिळवायचं आहे हे त्यांना कळलेलं आहे. गुरूंच्याकडून जर काय मिळवायचं असेल तर मला जे माझं म्हणून वाटतं आहे आणि जे मला कौतुकाचं आहे, जे मला जपायचं आहे, जे मला काही करून शाबूत ठेवायचं आहे, ते माझे हे जे मला नेहमी साजे, माझे हे ओझे समस्त, हे गुरूंकडून शिकायचं. मी म्हणून जे काय गोळा केलेलं आहे ते सगळं ओझं आहे, हे त्यांच्याकडे जाऊन शिकायचं. आता जी गोष्ट एकदा ओझ्याची होते ती मग टाकायची तयारी होते. मुळात ती जर आपल्याला असं आहे, आवडीची गोष्ट आहे, तर मनुष्याचा ओझं असलं तरी तो टाकत नाही. बघा तुम्ही, डोक्यावरून घेऊन येईल, खांद्यावर मारेल, फाईल करी ठेवील, काहीतरी करील, ओढत आणेल, पण ते आणणार. कारण का शेवटी ते त्याला गोड वाटते, तोपर्यंत ते ओझं वाटत नाही, तोपर्यंत टाकायची तयारी होत नाही. ते गुरुकडे जाऊन जर शिकायचं असेल तर ते ओझं आहे शिकायचं आणि ओझं आहे तर असे आपल्याला ओझी नको आहेत, पण ती कुठली नको आहेत आणि त्यांना कोणती नको आहे, त्यांना <laughs> त्यात फरक आहे. ओझी तर आपल्याला सुद्धा झालेली असतात, ह्याचं ओझं, नात्याचं ओझं, ते अमक्याचं ओझं, किती ओझे, जे जे थोडक्यात मनासारखं नाही त्या सगळ्याचं आपल्याला ओझं वाटतं, आणि जे आपल्या मनासारखं आहे ते त्यांना ओझं वाटतं. फार सांगायची काही गरज नाही. जे माझ्या मनासारखं आहे, जे मी जपून ठेवलेलं आहे, जे माझं आहे, जे मला काही झालं तरी सोडायचं नाही आहे, स्वप्नातसुद्धा चोरीला गेलं तरी चोरीला जाते की काय असं वाटतं, जाग आहे ती, आणि जाते असं वाटतं आणि परत मिळते असं वाटतं, मिळालं जे ते मिळालं पाहिजे, इतकं ते डीप रूटेड आहे, इतकं खोल गेलेलं आहे. तर ते जे माझं म्हणून मला जे हवं आहे सगळं, माझे मत असे, माझा आग्रह, माझे अनुभव, काय माझं श्रेष्ठत्व, माझा काय लौकिक, काय तुम्हाला म्हणायचं ते जे म्हणून माझं आहे, ते जे मला ठेवावंसं वाटतं आहे, जे मला जपावंसं वाटतं, त्याचं मला कौतुक आहे, त्याचं त्यांना काही कौतुक नाही. <laughs> म्हणजे आता काय कसं सांगा, कितीतरी गोष्टीत पूर्वी येऊन गेलेल्या हा विषय, त्यामुळे मी परत सांगत नाही. पण मुद्दा एवढाच, ते त्यांनी दान केलं आणि गुरुला, आणि ते नाही का त्या झेनमध्ये आहे ते, हे दान म्हणून ठीक आहे ठेव म्हटले ते, त्याचं तसं आहे ते ठेव असू दे.
असू दे म्हटल्यानंतर आता जे एवढं माझं म्हणून दिलं आहे ना, जे एवढं दान मी केलेलं आहे, तर ह्यांनी खरं म्हणजे अगदी आपल्याला हात जोडले पाहिजे असं वाटतं. ते जैन गुरु आहेत शेवटी, ते बरोबर योग्य शब्दात सांगतात तसं हे आहे. माझं म्हणून मी एवढं साठवलं आणि त्यांना द्यायला गेलो, आता हे तर द्यायला गेलेले, पण त्यांना त्याचं काही ते तिथं ठेवून देतात, तिथं ठेवा, आता तिथं ठेवा, तर हे तर मी एवढं दिलं आहे. म्हणजे ह्यांना बहुतेक प्रॅक्टिकल व्हॅल्यू माहिती नाही आहे सध्या भाषेमध्ये, असं दिसतं एकंदरीत. मी जे काही दिलं एवढं, तर त्या सोन्या नाण्याचं त्यांना त्या मोहरांचं काहीच वाटत नाही आहे. म्हणजे त्यांना अजून खरी मोहर माहीत नाही, म्हणजे त्याची व्हॅल्यू माहीत नसावी. नाही तर ह्यांनी प्रत्येक निवडून पारखून घेतली असती आणि शक्यतो खिशातच टाकली असती, म्हणजे शिष्यांच्याकडे सुद्धा <laughs> पोचली असती की नाही सांगता येत नाही. ह्यांना तर काय वाटत नाही, ठेवा तिथे म्हणतं, जरा ठेवा तिथे काय. तर ते म्हणले हे अस्सल आहे सगळं, म्हणजे हे मोहरा सगळ्या अस्सल. हो का, ठीक आहे. मोहरा अस्सल कोणाला? <laughs> जो मोहरावर जगेन असं ज्याला वाटते त्याला अस्सल आहे तो, त्याला देव असेल त्याला काय मोहरा नाही. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने हे ह्या अस्सल आहेत. हो का, ठीक आहे, असं अशी चांगली गोष्ट आहे, अस्सल आहे ते. तर खोटं देण्यापेक्षा अस्सल दिलं ते चांगली गोष्ट झाली. हो, नाही तर गुरुला म्हणून म्हणजे आपल्याला द्यायची साडी, देवीलीची साडी कुठली पाहिजे, देवीला नेसायची म्हटल्यानंतर लगेच आपल्याला ते सेक्शनच बदलतात लगेच तिथलं. हे तुम्हाला देवी देण्या घेण्यासाठी पाहिजे का, तिकडची मंडळी यायची आहेत का, जर ती त्या बाजूची असली तर मग असं करा तुम्ही इकडं जावा, म्हणजे त्यांचा माणूस ते दाखवतो हे यांना सासरचे काय येणार आहेत, म्हणजे ते नणंद मणंद म्हणून मग ते तिकडे त्या सेक्शनला. हां, वैसे तुमची बहीण येणार, थांबा जरा, यांची बहीण यायची, यांना जरा इकडे. पण मग काय सगळं असं आहे, हे आपल्याकडे सगळं ग्रॅड्युएशन केलेलं आहे मनाने, आणि मनाने ते बरोबर तशा पद्धतीने सांभाळलं जातं. नकळतसुद्धा जगालासुद्धा सवय झाली आहे, तर हे खूप व्हॅल्युएबल आहे. आणि याच्यावर मग तरी सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर त्याचं काहीच नाही म्हटल्यानंतर हे विचारायची वेळ आली की सांगायची वेळ आली त्यांना की हे खूपच मोलाचं आहे. म्हटले ठीक आहे, काय हरकत नाही. तसं म्हटलं तर ह्याच्यावर सबंध वर्षभरसुद्धा एक 10 माणसांची उपजीविका होऊ शकते. हो का म्हणले, उपजीविका ह्याच्यावर होते, काय हरकत नाही, असू दे. शेवटी त्यांच्या लक्षात आलं की ह्यांना ह्याचं काही महत्त्व कळलेलं नाही आहे. जे आपण चुकीच्या ठिकाणी दिलं की काय असं सुद्धा वाटतं माणसाला अशा वेळेला, की ज्याला काहीतरी महत्त्व असेल तर त्याने पायघड्या घातल्या, त्यांना काय नाही ठेवून द्या, ते यांना काय कळलेलं नाही आहे महत्त्व, म्हणून जसं त्यांनी ते बाजूला ठेवले, ठीक आहे, याच्यावर वर्षभराची सुद्धा होऊ शकतं. म्हणजे थोडक्यात तुमचा मठ वर्षभर चालू शकेल साध्या भाषेत, तर तो ह्याच्यावर चालू शकतो, इतकं हे मोलाचं आहे, चांगली गोष्ट आहे, असू दे. शेवटी त्यांनी थांबून विचारलं, जरा थांबा एक मिनिट, तुमची अशी काही अपेक्षा आहे का की मी तुमचे आभार मानावेत? <laughs> एकदा स्पष्टच झालेलं बरं का, म्हणजे आभार मानावेत अशी काही अपेक्षा आहे का?
तर नाही नाही तसं काही नाही, ते माझं कर. मग ते लगेच अरे एकदा मानतायत म्हटल्यानंतर मनुष्य नको नको म्हणणारच की असं देतोय म्हटल्यानंतर छे छे कशाला कशाला, म्हणजे आपलं नाही काय कशाला एवढं करायचं वगैरे. खरं म्हणजे त्याच्यापेक्षा जास्तच करायला पाहिजे मनात आलेलं असतं, पण तरीसुद्धा काहीच करत नाही म्हटलं निदान एवढं करत आहेत, मग वाटतं कुठेतरी माणसाला तसं. मग ते लगेच नाही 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 तसं काही मला म्हणायचं नव्हतं. नाही म्हणजे तुला आभार मानाव्याची अशी जर अपेक्षा असेल तर तुला खरं सत्य सांगतो की हे जे काही तुझ्याकडे आहे ते तुला मला देता आलं, त्याच्यासाठी तुला योग्य माणूस मिळाला, ह्याच्याबद्दल तू माझे आभार मानले पाहिजे. <laughs> यात त्याचं मी माझं काहीच नाही. हो, ज्याला द्यायला मिळावं असं माणूस मिळणंसुद्धा कठीण आहे. ज्याला त्याची किंमत नाही आहे, तुमच्या दृष्टीने ज्याची किंमत आहे त्याची ज्याला किंमत नाही, तिथेच खरं देण्यात हे आहे. असं आहे ना शेवटी. म्हणून ते मी माझे ओझे समस्त सगळं आहे ते सगळं माझं म्हणून जे काय आहे ते समस्त ओझे त्यांच्या दृष्टीने काडीची किंमत नाही. का नाही? तर हे ज्याच्यावर ते जे काय सांगितले हे मौल्यवान आहे, हे अमुक आहे, सांभाळायला पाहिजे, याच्यावर वर्षभर मठाचं चालेल, साध्या भाषेमध्ये वर्षभर तुमची मोनेस्ट्री सगळी चालेल, ती मोनेस्ट्री त्याच्यावर चालत नाही. ह्याचं आकलन त्यांना नाही आहे, ह्यांना आहे की मोनेस्ट्री ह्याच्यावर चालत नाही, हे उद्या उचलून चोरान दिला, मोनेस्ट्री कशी चालेल? मोनेस्ट्री चालूच राहील, पण चालूच राहील, लोक जेवतीलच, लोक काही ह्या धनावर जेवणार नाहीत, लोक हे जेवणारच आहेत. <laughs> कारण सत्ता जेवायला घालती, हे नाही जेवायला घालत. ही जी ज्याला जाणीव आहे, सत्तेची जाणीव आहे, सत्ता सकळ तया हाती, हे ज्याला माहिती आहे तो कशाला आहे? तर म्हणे नाही ठीक आहे, असू दे, तुम्हाला द्यायचं होतं, तुम्हाला योग्य पात्र मिळालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तुम्हीच माझे आभार मानले पाहिजेत खरं म्हणजे. तर मी ते बाजूला ठेवले, त्यावरून म्हणजे त्या क्षणी तुम्ही माझे आभार मानले पाहिजे, या क्षणी झेन जे तो साक्षात्काराची पद्धत आहे, त्यामुळे चटकन आकलन झालं, हा बस आजपर्यंत आपण जगलो ते आयुष्य चुकलं. एका क्षणात जाणीव होते की हेच बरोबर पाहिजे होतं. म्हणजे काही माणसांना असं तिथे आकलनाच्या पद्धती अशाच आहेत, एका स्ट्रोकमध्ये ते माणसाला कळतं की जे काय जपून ठेवलं, जे काय साठवलं ते सगळं ते सुद्धा माझं नाही, ते माझ्यावर कृपा होती म्हणून मला मिळाले आहे, मला शक्तिबुद्धी दिली म्हणून मला मिळालेलं आहे, हे मिळवलेलं आहे, माझं आहे वगैरे काही नाही. दुसऱ्या क्षणी काही नसतं, हे आपल्याला व्यवहारात सुद्धा कळतं. मनुष्य जायला पाहिजे असं नाही, त्याचं घर सगळं रिकामं होतं, आपण बघतो आता बघतात ना, गावावरून येतात लोक तोपर्यंत काय ना घरामध्ये, आता काय झालं, मग ते तुमचं आहे, त्याचं काय, त्याचं काही नाही, त्याच्यावर माझी सत्ता नाही. मिळवलं ते मिळवण्याची सुद्धा माझ्याकडे शक्ती आणि सत्ता नाही असलं तर ते जे ह्याच्यात आपल्या प्रदक्षिणेच्या अभंगामध्ये जे आहे की नसता शक्ती बुद्धी प्रेम नामसुद्धा घेणं शक्य नाही. <laughs> काय नाम घेईल म्हणून त्याच्या मागं जर सत्ता नसेल आणि जर त्याच्यावर कृपा नसेल तर नाम काय घेईल, नाम होणार नाही. बसला तर जसं त्याला ते शेवट आता एक दिवस कर त्यातला प्रकार आहे, हे त्याच्यात या गोष्टीत जसं आहे तसं आहे की इतके दिवस केल्याचा अहंकार झाला की माझं तयार झालंच, मग ते नाम त्यांना आता ह्याच्या पुढं बसवत नाही जागेवर जपाला, अशी अवस्था झाली. तेव्हा म्हणजे कळलं ना आत्तापर्यंत कोणी घेतलं ते.
कोणीही घेऊन हे कोणाच्या मुळे सत्तेमुळे झालं हे कळलं ना, तसं हे सगळं आहे. माझं जे म्हणून जे आहे ना, काहीही त्या अर्थाने खरं नाही. आपण कुठलीही गोष्ट त्यातली, त्या घरदार धरा, माणसं धरा, संबंध धरा, आपली प्रतिष्ठा धरा, काय आपण कार्य केलं असेल तर ते धरा, सामाजिक धरा, सगळं धरा, ते सगळं झालं आहे. एक शरीराच्या माध्यमात झालं, ते माझं नाही, त्याच्यावर सत्ता माझी चालत नाही, मी हात उचलेन ही सुद्धा क्षमता माझ्यामध्ये नाही, हे मान्य करायला हात राहावा लागतो खाली, तेव्हा कळतं. एक दिवशी जेव्हा वर जात नाही हात, अरे हात वर जात नाही, पापणी वर जात नाही, हे जेव्हा कळतं तेव्हा लक्षात येतं इतकी वर्ष कोणाच्या सत्तेनं चालली होती, इतकी वर्ष कोणाच्या सत्तेनं हात चालला होता आहे, किंवा काय यश मिळालं होतं, काय अमुक काय मिळालं, काय जे मालमत्ता आहे. तर ते कृष्णमूर्ती जे म्हणायचे ना की bereft of all possession, सगळी सगळी सगळ्या ज्याला पझेशन्स म्हणजे इतका शब्द चांगला आहे, तर ते पझेशन्स आहेत सगळे, मेंटल पझेशन, प्रॅक्टिकल पझेशन्स आपली व्यवहारिक आहेतच की, व्यवहारिकता, गाडी, अमकं तमकं काय घरदार सगळं आहे ना, हे सगळं त्यांचंच आहे खरं म्हणजे. पण ते मला माझं आहे असं वाटतं. आणि व्यवहाराच्या चौकटीमध्ये महाराज म्हणणे नाही का, आपल्या कर्तृत्वाची ओळख द्यायला आपल्या घरातली एक मुलगी पुरते लग्न न होणार आहे. बरं, खरं आहे, अत्यंत खरं आहे. मुलगासुद्धा पुरतो. <laughs> अलीकडच्या काळात मुलगीच पुरते असं नाही, पूर्वी ते फार सोपं होतं. हे तुम्हाला काय मुलगा, आज तुम्हाला काय मुलगा काय, मुलंच होत नाही. 30 वर्ष झाली, 32 वर्ष झाली, 34 वर्ष झाली, त्याच्याकडं बघून आपल्या डोळ्यात पाणी येतं पण त्याच्या काही येत नाही. आता काय करायचं आपण तरी शेवटी? जे हे त्याच्यावर अवलंबून म्हणजे महाराजांनी किती सोपं सांगितलं. आता त्या काळातली पद्धतीचा प्रभाव होता म्हणून त्यांनी मुलीच्या भाषेत सांगितलं. आपल्या घरातली एक मुलगी आपल्याला आपलं कर्तृत्व शिकवते, तर मग खरं कर्तृत्व कोणाचं ते लक्षात ठेवावं का आपलं ठेवावं? माझे हे ओझे समस्त, हे जे काय म्हणते, माझे हे ओझे समस्त विवेके विवरी सतत. दोन गोष्टीसुद्धा भास होतात त्यातल्या, जे काय ओझे आहे दोन चरण भास होतात. बरं माझं आहे म्हणून आता ते त्या मुलीचं काय लग्न होत नाही, काय समजा मुलाचं लग्न होत नाही, काहीतरी असेल तर ते जे काय होत नाही. अरे मी एवढा करणार पडलो आजपर्यंत, तुम्ही आजपर्यंत काही केलं असेल एवढं फक्त करून दाखवा उद्याच्यामध्ये, नाही जमत. मग का नाही जमत? मुलाचं करून दाखवा, नाही जमत. ते पण आपल्या हातात नाही, त्याची त्याची वेळ आल्यावर त्या गोष्टी होतात. हे सगळं नंतर तत्वज्ञान सांगा. एकदा करून टाकलं, महाराजांनी जे म्हटले तसंच प्रवचनात आपण असताना सारखं की 3 वर्ष जमत नव्हतं, करून टाकलं एकदम. म्हणजे तुम्ही काय करून टाकलं, मग 3 वर्ष आधी का नाही केलं, त्यावेळेस जमत नव्हतं, मग आता करून टाकलं का म्हणतात, जमलं म्हणा ना. आता बारीक शब्द असला तरी माणसाची वृत्तीतलं ते मूळ काय आहे ते दाखवतो. मग आता जमलं असं म्हणा, आता करून टाकलं म्हणू नका, तुम्ही केलं नाही आहे ते, ते जमलं. नाहीतर मग तुम्ही करत असता तर त्याच्या आधी 3 वर्ष काय इतकी उशीर झाला, तुम्ही म्हणता 3 वर्ष जमत नव्हतं, मग 3 वर्ष का जमत नव्हतं? म्हणजे हे असं प्रत्येक गोष्टीच आहे, ह्याचंच नाही, सगळ्या कर्तृत्वाचं. म्हणून जी जी पझेशन्स आहेत तीच माणसाला त्रास देते. एकदा पझेशन नाही आपण सोडून दिलं, मालकी संपलं, मनुष्यानं तो त्याच्याकडे कसा पाहू शकतो ते बाबांच्या ह्याच्यात येऊन गेलं ना आपल्याला. महाराजांनी ते ते उदाहरण दिलं, ती वकिलांच्याकडे ते हे असतात कपाट, ते पुस्तकांची, म्हणजे त्याच्यावरही बरीचशी प्रतिष्ठा अवलंबून असते अनेक वकिलांची की ते सगळं. आणि बरोबर आहे, केस लॉज असतात, हे असतं सगळ्याचे मोठेच्या मोठे कपाट. तो एक त्यांना फायनान्स करताना सुद्धा विचारात घ्यायचा विषय असतो की त्यासाठी सुद्धा फायनान्स करावा लागतो. म्हणजे यांच्याकडे एवढं आहे म्हणजे यांच्याकडे आपला प्रश्न सुटेल असं येणाऱ्याला वाटतं, तर त्यासाठी करायला व्यवहार आहे शेवटी, तसं करावं लागतं, ते ठीक आहे. पण शेवटी ज्यावेळेला आता कधीतरी शेवटी ही चालवायची वकिली बरोबर आहे, पण शेवटी आता आठवत नाही, हे होत नाही आहे, काम करवत नाही आहे, घेतलेलं तडीला जात नाही आहे, असं सगळं झाल्यानंतर शेवटी कुठेतरी काळाची, देहाची, शरीराची, शक्तींची मर्यादा आहेच की नाही शेवटी. ते आल्यानंतर त्यांना असं वाटलं आपल्याकडे जो प्रॅक्टिसला येतो त्याच्याकडे हे देऊन टाकावं सगळं, नवीन आहे करतोय तर त्याला देऊन टाकावं, त्याला ह्याचा उपयोग होईल आणि त्याला ते घ्यावं लागणार नाही. आज ते घ्यायचं म्हणजे आज त्याला लाखाचे इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यापेक्षा त्याला हे देऊन टाकावं. तो काय म्हणाला, हे तुम्ही देऊन टाकलेलं असलं तरी म्हणजे माझी तयारी मी घेतो, पण माझ्याकडे हे ठेवायला सुद्धा जागा नाही. आता त्याची नवीन वकिली आहे, आपल्याला माहिती वकिलीत काय असतं. पहिल्या पहिल्यांदा काहीच नसतं हो, ॲफिडेविटला 100 रुपयाला सुद्धा मी करतो, मी करतो, मी 90ला करतो म्हणायची वेळ येते. आपल्याला माहिती आहे याच्यात एस्टॅब्लिश होणं ही किती कठीण गोष्ट आहे. असू दे, व्यवसायाप्रमाणे प्रत्येक ठिकाणी आपापल्या अडीअडचणी असतातच. कोणी अगदी नोकरी लागला तो त्याचाच पगार महिन्याच्या महिन्या, जो व्यवसायाला लागला त्याला त्याच्यात एस्टॅब्लिश व्हायला वेळ लागतो. तसं त्यांना त्यांच्याकडं ते म्हणजे माझ्याकडं ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. तुम्ही देताय, तुम्ही वकिली सोडताय, मला हे देताय, सगळं खरं आहे, मी घेतो हे सगळं, जेव्हा केव्हा परिस्थिती येईल त्यावेळी मी घेऊन जाईन. पण ते म्हणजे ठीक आहे, तुला परिस्थिती होईल त्यावेळी घेऊन जा, सध्या हे तुझ्याच ताब्यात आहे, मी आता यात काही लक्ष घालणार नाही, हे सगळी कपाटं 10 मांडून ठेवली ती सगळी तुझीच आहेत, तेव्हा आता ते तू सांभाळ आणि तुला केव्हा लागेल तेव्हा वापर, मी काय वापरणार नाही. आता ती त्यांच्याच घरात होती, ती 10 कपाटं तिथेच होती. पण जाता येताना त्यांना विचारलं, हे जे आहे ह्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? ते म्हटले त्याचं आहे म्हणून पाहतो. <laughs> हे झालं सगळं. आता ती कपाटं खरं म्हणजे खर्च त्यांनी केला, इतकी वर्ष त्यांनी सांभाळली, त्यांचीच होती, सगळं होतं, पण दिलंय म्हटल्यानंतर आता त्याचं काही वाटत नाही. ते ठेवणं, रखरखाव आहे, हे आहे, झाडलोट आहे, सगळं करतो, त्याचं आहे, तो त्याला लागेल तेव्हा त्यातलं वापरेल. मला सांगा, एकदा जर ते त्यांचं आहे, खरं सांगायचं तर हे द्यायचा प्रसंग आला आणि व्यवहारातला उदाहरण होतं म्हणून त्यांनी सांगितलं, प्रत्यक्षात हे त्यांचंच आहे, तर त्यांचं आहे तर ते त्यांचंच राहील आणि ते त्यांचंच आहे. मग माझं आहे म्हणलं की आला सगळा प्रश्न. मग त्यांनी नेलं नाही ना, तो नेईल, वापरेल, ठेवील, कधी त्याची परिस्थिती येईल, काय व्हायचं ते असेल. आज ते मी त्याला दिलं ना, मग माझा काही संबंध राहिला नाही. पण माणसाचं मन असं तयार होत नाही. मागं तुम्ही दिलेली साडी नेसलेली नाही का जमली, म्हणजे तुम्हाला आवडली नाही का, म्हणजे असं विचारताना सुद्धा असं एकदम कसं विचारणार ना, तर दिलेले ते नेसली नाही का असं विचारतात साडी. म्हणजे वर्षभरात बघितलं मी, म्हणजे मध्ये प्रसंग वगैरे होऊन जातात त्यावेळेला आपण एवढे 2000 5000 काहीतरी खर्च केलेले असतात, मग ते वापरलेले दिसत नाही, मग ह्यांना काय जास्त आहेत म्हणून वापरत नाही, आवडले नाही म्हणून वापरत, तुम्ही दिली ना आता ते त्यांचा प्रश्न आहे, ते आणि कोणाला दिली तरी काही फरक पडत नाही.
काय त्यांच्याकडे ढीक पडतो म्हटलं ना, कपाट उघडलं तर खाली पडतं सगळं, अशी परिस्थिती असली तर ती कशाला वापरतील त्यांना? नाही, ती पडली नसेल खाली, मागे गेली असेल, काय आपल्याला करायचं आहे, आपण दिली, आपली भावना होती, देऊन झालं ना. पण तसं होत नाही, त्याने ते वापरलं नाही, त्याने वापरलं नाही म्हणजे अजून ते मी फक्त व्यावहारिकदृष्ट्या त्यांच्या घरी ठेवलं, <laughs> मानसिकदृष्ट्या माझ्याकडेच आहे. मग आता त्या साडीचं ओझं त्यांच्या लक्षात पण, हो तुम्ही दिलेली ही नाही, ही नव्हे, वेगळी होती, ह्याच्यात ती लाईनिंगमध्ये फरक असू द्या, अजून गेला नाही आहे तिकडनं आठवण. म्हणजे वास्तविक दुकानात आणून ह्यांना दिलं, आता दुकानात आणून झालं तर त्याचं खरं म्हणजे एवढं लक्षात असायचं काही कारण आहे का? पण माणसाच्या ते लक्षात राहतं, दिलेलं जास्त लक्षात राहतं, वापरल्यापेक्षा सुद्धा दिलेलं जास्त लक्षात राहतं. मग हे माझं अजून तिथे तसंच आहे, ते हे पोझिशन अजून आहे डोक्यात, द्यावं. दिल्यानंतर मग हे व्यवहाराची बाजू आहे, म्हणून हे व्यवहाराचे उदाहरण आहे की हे व्यवहाराने असं आहे, व्यवहाराने दिल्यानंतर ते आपलं नाही, त्यांना ते ठेवतील, काय ते दुसऱ्याला देतील, जास्त असेल, नंतर त्यांचं काहीतरी ठरलं असेल, तुमच्याच वाढदिवसाला ते नेसणार असतील, काय आपल्याला माहिती तरी आहे नक्की काय आहे ते. आणि तुम्हाला म्हणजे आजच्या भाषेत म्हणजे सरप्राईज वगैरे द्यायचं असेल तर काय देणार असले तर वाट बघावी तेवढी, पण 6 महिने झाले कशाला अस्वस्थ आहे. पण माझं आहे ना ते मी दिलेलं आहे, त्यातला जो मी आहे त्याचं आहे ते, त्यामुळं मी माझे विसरून जाई ऐसे करी माझे आई, महाराजांनी म्हणावं म्हणजे ह्याच्यापेक्षा काय असो, मी माझे विसरून जाई ऐसे करी माझे आई, गुरुला काय मागावं, म्हणजे माझं नाही. आणि खरं सांगायचं तर आपलं नसतंच त्या अर्थाने लौकिकदृष्ट्या आपल्याला व्यावहारिकदृष्ट्या म्हणा, आध्यात्मिकदृष्ट्या कसल्याही दृष्टीनं माझी काहीही सत्ता त्याच्यावर चालत नाही आणि त्याचं मी अमुक एक करीन असं मला करता येत नाही. मग हे जर एवढा म्हणून ते त्यांनी मुलीचं लग्न ते महाराज साध्या भाषेत का म्हणले तर ते हे सगळं दाखवत असतात. माझे धन, माझे शेत, माझे खेळगडी बहुत, आमचे ते काय म्हणतात त्याला ते सर्कल, सर्कल खूप मोठं आहे, सर्कल खूप मोठं असलं तरी आत्ता जर डोक्यात सर्कल झालं तर त्या क्षणी कोण असेल तेच ना फक्त मला सांगा. त्यावेळेला कोण, त्यावेळेला आपल्याला भगवंत, त्यावेळेला कोण, तेवढेच ना. मग मला चक्कर यायला लागली तर त्या क्षणी ते सगळं <laughs> जे काय सर्कल आहे ना तेच डोळ्यासमोर फिरायची वेळ येते, त्यावेळेला ते नाही, त्यावेळेला वाचवणारा भगवंत, त्यावेळेला गुरुच ना. मग तेच त्यांचंच आहे ना सगळं. आणि ते मग त्याची काळजी पण वाटत नाही. माझा स्वतःला समजा काय आजार झाला, समजा त्रास झाला, मला स्वतःला त्रास झाला की मला स्वतःला मी आहे ना, तो माझा देह असल्यामुळे मला त्याचा त्रास आहे, तो त्यांचा देह आहे, ते बघतील काय करायचं ते. ते रामराव महाराजांसारखे आहे, तो गुडघा आहे तो दुखणार, अरे गुडघा तर दुखणार, पण तो माझा दुखतो त्यावेळेला त्याचं दुसऱ्याला ठीक आहे हो सांगायला की गुडघा आहे तर असं होणारच. आपल्याकडे नाही का डॉक्टर सगळे राऊंडला येतात, तेवढं होणारच, तसं ते होतच असं. थोडं साईड इफेक्ट होणार, तुम्हाला थोडीशी चक्कर येणार, थोडंसं पित्त होणार वगैरे सांगा. आपल्याला पित्त झालं म्हणजे कसं होतं त्यावेळेला, तर ते कारण ते आपल्याला होतं, ते त्यांना होतं, त्यामुळं सांगता येतं. तर तसं हे माझं आहे म्हटलं की आपल्याला त्रास आहे, दुसऱ्याचं आहे म्हटलं तर त्रास नाही. मग आणि मग तसं खरं सांगायचं झालं तर श्वाससुद्धा माझा नाही, तोच जर दुसरीकडून येतो तर त्याच्यावर चालणारं सगळं दुसऱ्याचंच की. असं नाही का भांडवलच जर दुसरेच आहे तर काय आमचा <laughs> नफा तोटा व्यवहार, त्याला काय अर्थ आहे. व्यावहारिकदृष्ट्या आपलं काय असेल ते करावं आणि विषय सोडून द्यावा. माझे घर माझा संसार, माझी मायबापे चतुर, माझी जन्मभूमी थोर, शहाणा एक मीच. <laughs> काय वर्णन तरी करून ठेवले, आपलंच केले का असं वाटतं एकदम. मीच एक, माझे धन माझे शेत, माझे खेळगडी बहुत, आप्त इष्ट गणगोत, सर्वही माझे. आणि विशेषतः ते तिथं गेले की नाही, जे कुठल्या तरी पदावर वगैरे, काय आप्ताचं हे असतं, एकदम प्रेम येतो. हिरवी ओळख देत नसतात, कुठेतरी क्लेरिकलला असलं म्हणजे फारशी ओळख देत नाही. पण ते कुठे ह्याला गेले, काय झाले, समजा काय कलेक्टर झाले, अमकं झाले, काय आयुक्त झाले, अमकं झाले, की ते म्हणजे आमचे म्हणजे असंच ते जसं मोठा पद मिळालं म्हणजे आम्ही ते एका शाळेत वगैरे काय बाकं मोठी होतात मला कळतच नाही, म्हणजे किती बाकं मोठी असेल, आम्ही ते एका बाकावर बसत होतो असं सांगणारे तर उद्या 100 भेटले आपल्याला, त्यांना मंत्रिपद मिळू द्या, त्यांना मुख्यमंत्री होऊ द्या, काय पंतप्रधान होऊ द्या, आम्ही ते एका बाकावर, अरे किती लोक एका बाकावर तुम्ही तेव्हा बसत होता. त्यामुळे मी माझे समस्त विवेकी विवरावे, बस संपलं आता, भेळ संपले आपले तांबू. पान 116 पद 158. तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, येता मन समाधान समाधान, येता मन समाधान समाधान, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण.
हाची लाभ मिळे खरा, हाची लाभ मिळे खरा, भाव भक्ती येई घरा, भाव भक्ती येई घरा. पायाची आठवण तुझ्या पायाची आठवण. भेटी सर्व काळ संत भेटी सर्व काळ, होई मन ते निर्मळ, होई मन ते निर्मळ. पायाची आठवण तुझ्या पायाची आठवण. विश्वनाथ शुद्ध मन, विश्वनाथ शुद्ध मन, ओळखे देव सदालीन, ओळखे देव सदालीन. पायाची आठवण तुझ्या पायाची आठवण. येता मन समाधान समाधान, येता मन समाधान समाधान, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण, तुझ्या पायाची आठवण. जानकी जीवन स्मरण जय जय राम.